बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराच्या विरोधात आणि महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ बुलढाणा जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटनांनी बुलढाणा जिल्हा बंदचं आवाहन केलंय. या आवाहनाला आता संमिश्र प्रतिसाद बघायला मिळतोय. सकाळपासूनच जिल्ह्यातील अनेक शहरात बंदचा परिणाम जाणवतोय. जिल्ह्यातील अनेक शहरातल्या शाळा बंद असून ग्रामीण भागातील एस टी बस व्यवस्था सुद्धा कोलमडली. मात्र लांब पल्ल्याच्या एस टी बसेस सुरू आहेत. सकाळपासूनच जिल्ह्यात सर्वात मोठं शहर असलेल्या खामगाव शहरात सर्व शाळा बंद असून सर्वत्र शुकशुकाट दिसतोय. बुलढाणा जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटनांनी पुकारलेल्या बंदचा आढावा घेतलेला आहे संजय महाजन यांनी.
बांगलादेशातील हिंदूंवर होत असल्याच्या अत्याचाराच्या विरोधात व स्वामी रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ आज हिंदुत्ववादी संघटनांनी बुलढाणा बंदचं आवाज आवाहन केलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यात सकाळपासूनच जर का आपण बघितलं तर या बंदला प्रतिसाद मिळताना बघत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठं शहर असलेल्या खामगाव शहरात सकाळपासूनच बंदचा परिणाम आपल्याला जाणवत आहे. शहरातील सर्व शाळा महाविद्यालयांना बंदचं आवाहन केलेलं असल्यामुळे शाळा महाविद्यालयही सकाळी बंद आहे. जिल्हा अंतर्गत जी बस सेवा आहे ती बस सेवा सुद्धा सकाळपासूनच प्रभावित झाल्याचं चित्र आहे. मात्र लांब पल्ल्याच्या एस टी बसेस आता सध्या सुरू आहे. जिल्हाभरात हा बंद पुकारण्यात आलेला आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी पुकारलेल्या या बंदला आज दिवसभर कसा प्रतिसाद मिळतो हे बघणं महत्त्वाचं असेल. मात्र बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात आणि स्वामी रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ हा बंद आयोजित केलेला आहे आणि त्यामुळे बुलढाण्यात आज दिवसभर कडकडीत बंद पाळण्याचं आवाहन हिंदुत्ववादी संघटनांनी केलेलं आहे. Cameraman Shantaram sir, doctor Sanjay Mahajan, A B P Majha, Khamgaon.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.